आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये तलाठी मंडळ अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी खरमाटे साहेब यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचप्रमाणे आमचे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना अटक केलेली होती, त्या अनुषंगाने आमच्या ज्या सर्व तलाठी मंडळ अधिकारी, त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांच्या महसूल विभागातील सर्व अधिकारी यांच्या भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत आणि जे कोणी दोषी अधिकारी आहेत या चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल होण्यात आणि त्यांना अटक करण्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशीच आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पण या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आज या अनुषंगाने माननीय SP साहेबांची भेट घेतली आणि आमच्या या ज्या तीव्र भावना आहेत त्या भावना आम्ही साहेबांसमोर व्यक्त केल्या. माननीय SP साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ॲडिशनल SP साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी स्थापन करू आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आतापासूनच या प्रकरणाचा तपास वर्ग केलेला आहे. आता माझे जे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही पुढील आंदोलनाची दिशा ठरवू.
आताचं आंदोलन स्थगित केलं का?
नाही, मी तेच सांगत आहे आपल्याला की चर्चा करून आम्ही नंतर इथून पुढे आंदोलनाची दिशा निश्चित करू.